तारीख होती 9 मे 2003. त्या दिवशी मधुमिता आपल्या घरीच थांबली होती. तिची बहीण निधी काही कामानिमित्त बाहेर गेली होती. घरात फक्त मधुमिता आणि तिचा नोकर देशराज होते. दुपारचे सुमारे 2 वाजले असतील, तेवढ्यात बाईकवरून दोन जण मधुमिताला भेटायला आले. ते घरात आले, तिच्याशी काहीतरी बोलले आणि मग मधुमिता त्यांना स्टडी रूममध्ये घेऊन गेली. तिने देशराजला त्यांच्यासाठी चहा आणायला सांगितलं. देशराज किचनमध्ये चहा बनवायला जात असतानाच त्याच्या कानावर अचानक गोळ्यांचा धाड धाड आवाज आला. घाबरून तो पळतच स्टडी रूमकडे गेला आणि समोरचं दृश्य बघून त्याची वाचा बंद झाली. मधुमिता जमिनीवर पडली होती आणि गोळ्या तिच्या शरीराच्या आरपार गेल्या होत्या आणि मघाशी आलेले ते दोघे तरुण बाईकवर बसून तिथून पळून गेले होते. मंडळी, पण मधुमिताची हत्या कुणी आणि का केली आणि या हत्याकांडामुळे अटल बिहारींना परदेशात असताना काय ऐकावं लागलं, हे हत्याकांड नक्की होतं तरी काय, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. साल होतं 1999. लखीमपूर खिरी या छोट्या शहरातील madhumita shukla एका साध्या आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी, एक उद्योन्मुख कवयित्री म्हणून समोर येत होती. प्रतिभावान तरुण लेखिका म्हणून मधुमिता केवळ राजकीय दिग्गजांवरच नाही तर सामाजिक मुद्द्यांवरही आपले लेखन मांडत होती आणि हळूहळू ती अनेक काव्य समारंभांसोबतच राजकीय कार्यक्रमांसाठीही आवडती बनली होती. मंचावर आपल्या कवितांमधून तिने चांगलंच नाव कमावलं होतं आणि याच लोकप्रियतेच्या जोरावर ती आयुष्यात पुढे जायचं स्वप्न बघत होती. दरम्यान सन 2000 ते 2001च्या सुमारास एका काव्य मंचावर तिची ओळख तत्कालीन BSP सरकारमधील प्रभावशाली मंत्री आणि पूर्वांचलचे बाहुबली अमरमणी त्रिपाठी यांच्याशी झाली. अमरमणी हे नौतनवा मतदारसंघाचे आमदार होते. ते याआधी कल्याण सिंग आणि रामप्रकाश गुप्ता यांच्या सरकारमध्ये काम बघितलं होतं. बाहुबली म्हणून ओळखले जाणारे अमरमणी त्या काळात राजकारणात प्रत्येक बदलत्या सत्तेचा महत्त्वाचा भाग असायचे, कारण तब्बल 6 वेळा ते आमदार राहिले होते. काव्यमंचावर भेट झाल्यानंतर त्यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या. एक दिवस अमरमणी मधुमिताला आपल्या आईशी भेटायला घरी घेऊन आले होते, कारण त्यांच्या आईला मधुमिताच्या कविता आवडायच्या. आणि मग हळूहळू मधुमिताचं त्या घरात येणं जाणं वाढलं आणि कुटुंबातील इतर सदस्यांशी जवळीकही वाढली. एवढंच नव्हे तर काही काळानंतर अमरमणीची पत्नी मधुमणी आणि त्यांच्या मुलंही मधुमिताचे काव्य समारंभ ऐकायला जाऊ लागले. आता बघायला जरी हे चित्र साधं सुटसुटीत वाटत असलं तरी ते तसं नव्हतं, कारण 20 वर्षाची मधुमिता आणि 48 वर्षांच्या बाहुबली अमरमणी त्रिपाठी हे दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले होते. त्या दोघांचं अफेअर आहे याची कुणालाच तसूभरही कल्पना नव्हती. बरेच दिवस त्यांचं प्रेम प्रकरण बिनबोभाट सुरू होतं, पण ह्या प्रेमामुळे मधुमिताच्या आयुष्यात किती मोठं वादळ येणार होतं याचा तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. तारीख होती 9 मे 2003. मधुमिता घरी होती आणि तिच्यासोबत फक्त नोकर देशराज होता. मधुमिताची बहीण निधी शुक्ला काही कामानिमित्त बाहेर गेली होती. दुपारी सुमारास 2 वाजता दरवाजावर टकटक झाली. दुपारी सुमारे 2 वाजता दरवाजावर टकटक झाली. दोन माणसं मधुमिताला भेटण्यासाठी आली होती. ते घरात आले, तिच्याशी थोडंफार जुजबी बोलले आणि मग मधुमिता त्यांना स्टडी रूममध्ये घेऊन जाऊ लागली.
जाताना तिने देशराजला त्यांच्यासाठी चहा आणायला सांगितलं. देशराज किचनमध्ये चहा बनवायला जात असतानाच त्याच्या कानावर अचानक गोळ्यांचा धाड धाड आवाज आला. घाबरून तो धावत स्टडी रूमकडे गेला आणि समोरचं दृश्य बघून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. मधुमिता जमिनीवर पडली होती. गोळ्या तिच्या शरीराला भेदून गेल्या होत्या आणि मगाशी आलेले तेच दोघे तरुण बाईकवर बसून तिथून पळून गेले होते. देशराजने तात्काळ निधी शुक्लाला याची माहिती कळवली आणि निधीने 4 वाजता पोलिसांना फोन केला. पोलीस घटनास्थळी पोहोचले होते आणि मधुमिताचा मृतदेह बघून सगळ्यांनाच वाईट वाटत होतं, कारण मधुमिता तिच्या कविता आणि प्रखर बोलण्यामुळे बरीच प्रसिद्ध होती. आणि या सगळ्यांनाच प्रश्न पडला होता की इतक्या गोड आणि प्रतिभावान मुलीचा खून कुणी आणि का केला असावा. आणि जेव्हा पोलिसांनी निधीची याबाबत चौकशी केली तेव्हा धक्कादायक माहिती उघड झाली. मंडळी, घटनास्थळी चौकशी सुरू असताना SSP आले. त्यांनी निधीकडे बघत विचारलं, घटना 2 वाजता घडली, पोलीस स्टेशन इथे जवळ आहे, मग इतक्या उशिरा का कळवलंस? आणि मग निधीचं उत्तर ऐकून तिथल्या सगळ्यांच्याच अंगावर काटा आला. ती म्हणाली की ती सर्वप्रथम मंत्र्यांना फोन करण्याचा प्रयत्न करत होती, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. तेव्हाच तिने पोलिसांना कळवलं. मंडळी, तो मंत्री म्हणजेच अमरमणी त्रिपाठी. तोच अमरमणी ज्याच्यावर मधुमिता जीवापाड प्रेम करायची. madhumita मंत्री अमरमणी त्रिपाठी यांच्यापासून गर्भवती होती. ती 3 ते 4 महिन्यांची गर्भवती असताना जेव्हा तिला ही गर्भवती असण्याची गोष्ट कळली तेव्हा तिने मंत्री अमरमणी त्रिपाठी यांच्यावर लग्नासाठी दबाव आणण्यास सुरुवात केली होती. पण अमरमणीला हे मूल नको होतं. मधुमिताचा याआधीही 2दा गर्भपात झाला होता आणि यावेळी ती तसं होऊ देण्याच्या मनस्थितीत नव्हती. मात्र अमरमणी तिच्यावर गर्भपातासाठी दबाव टाकत होता, तर मधुमिता लग्नासाठी त्याला वारंवार फोन करत होती आणि दोघांमध्ये सतत भांडणं व्हायची. अमरमणी आणि मधुमिता यांच्यातील तणाव वाढू लागला होता आणि अमरमणीला आता त्यांना कसंही करून मधुमितापासून सुटका हवी होती आणि त्यासाठी तो काहीही करायला तयार होता. आणि मग सुरू झाला एक भयंकर कट. त्यात अमरमणी आणि त्याची पत्नी मधुमणी सहभागी होते. 2 शूटरना कामावर ठेवण्यात आलं. पहिला प्रकाशचंद्र पांडे आणि दुसरा होता संतोष राय. हीच ती दोघं होती ज्यांनी मधुमिताचा गोळ्या झाडून खून केला आणि पसार झाले. दुसरीकडे जेव्हा 10 मेला सकाळी मधुमिताचं शवविच्छेदन झालं तेव्हा अमरमणी देखील तिथं होता. अमरमणीचा निधी शुक्ला आणि तिच्या आईसोबत वाद झाला, परंतु तो पोस्टमार्टम होईपर्यंत तिथेच थांबला. त्यानंतर मृतदेह लखीमपूरला पाठवण्यात आला. मधुमिताच्या हत्येची बातमी जेव्हा वर्तमानपत्रात आली होती तेव्हा मुख्यमंत्री मायावती यांनी अमरमणीला विचारणा केली, तेव्हा त्याच्यावर तो एवढंच म्हणाला होता की हे विरोधकांचं कट आहे. त्याने बातमी टाळून नेली. पण मधुमिताचा मृतदेह लखीमपूरला पाठवण्यात आला तेव्हा कोणीतरी SSPंना आठवण करून दिली की जर गर्भाचा DNA घेतला नाही तर अमरमणीनेच खून केला आहे की नाही हे न्यायालयात सिद्ध करणं कठीण होईल. त्यांनी ताबडतोब मृतदेह लखनौला परत बोलवला. येथे गर्भाचा DNA नमुना घेण्यात आला. त्यानंतर मृतदेह लखीमपूरला पाठवण्यात आला. ही DNA चाचणी नंतर अमरमणी विरुद्ध सर्वात मजबूत पुरावा ठरली आणि त्यानंतर त्याला अटक करण्यात आली. मधुमिताची जुळी बहीण निधी शुक्ला सांगते की मधुमिताच्या हत्येचा खटला पहिल्या आठवड्यात लखनौ पोलिसांकडे होता आणि तेव्हापासूनच हे प्रकरण दाबण्याचे प्रयत्न सुरू झाले होते. 17 मे 2003 रोजी तपासाची जबाबदारी CBIकडे वर्ग करण्यात आली. CBIने वेळेत तपास पूर्ण करून जूनमध्ये मुख्यमंत्री मायावती यांना अहवाल सादर केला, ज्यात अमरमणी त्रिपाठी याचे नाव आरोपी म्हणून नमूद केले होते.
हा अहवाल बघून संतप्त झालेल्या मायावतींनी 6 पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलं होतं. त्यानंतर 17 जून 2003 रोजी प्रकरण सीबीआयकडे वर्ग झालं. सप्टेंबर 2003 मध्ये अमरमणी याला अटक झाली, मात्र त्यांना नंतर उच्च न्यायालयाकडून जामीन मिळाला. निधी शुक्लाचा दावा आहे की हे प्रकरण तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या आदेशावरून सीबीआयकडे सोपवण्यात आलं होतं. तिच्या मते मधुमिताच्या हत्येच्या वेळी अटल बिहारी वाजपेयी परदेश दौऱ्यावर होते. तेव्हा एका परदेशी अधिकाऱ्याने वर्तमानपत्रातून ही बातमी वाचून त्यांना विचारलं, तुमच्या देशात नेमकं काय चाललंय? या प्रश्नामुळे अटलजी फार नाराज झाले होते. त्यांनी भारतातील एका वरिष्ठ नेत्याला फोन करून सांगितलं की मी देशात येईपर्यंत हे प्रकरण सीबीआयकडेच राहावं. दरम्यान प्रकरणाच्या गांभीर्यामुळे मायावतींनी अमरमणीला आपल्या मंत्रिमंडळातून बाहेरचा रस्ता दाखवला होता. शिवाय 6 महिने हा खटला देहरादून फास्ट ट्रॅक कोर्टात चालला आणि कोर्टाने अमरमणी, मधुमणी आणि इतर 2 दोषींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तर मंडळी, ही होती मधुमिता शुक्लाच्या निर्दयी हत्याकांडाची गोष्ट. पण मंडळी, ही फक्त गोष्ट नसून सत्तेच्या, स्वार्थाच्या आणि राजकीय प्रभावाच्या काळ्या बाजूची साक्ष आहे. तुमचं या घटनेवर काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.